हिंदुत्व हा आपल्या अंतकरणामध्ये, आपल्या शरीरामध्ये असलेला नैसर्गिक गुण आहे मला, ते काही विकत आणण्याची गरज नाही. त्याच्यामुळं देव, देश, धर्म, छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य, हे स्वराज्य व्हावे हे तो स्त्रींची इच्छा. सगळे रयत सुखी होती, शेतकरी सुखी होता, सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची कला त्यांच्यामध्ये होती. आणखी एक वाक्य पुढचं सांगतो, नीट ऐका. सुशिक्षित माणूस द्राक्ष घ्यायला गेला, कशी द्राक्षे? पन्नास रुपये किलो. म्हातारे म्हणले खालचे जे मोकळे आहेत ना हे पाच रुपये किलो आणि हे द्राक्षाचा गड हे पन्नास रुपये किलो आहे. तिने घेणारा म्हणला द्राक्षाचा गड आणि खालचे मोकळे, त्याच्यात क्वालिटी कोणती नेमकी? नाही नाही क्वालिटी सेमच आहे. मग पन्नास रुपये किलो आणि पाच रुपये एवढा फरक कसं काय? म्हातारे म्हणले ही द्राक्षाचा घड आहे ना, हे पन्नास रुपये किलो का आहे? त्यांचा एकात एक जीव गुतलाय. किती संकट आली तर एकमेकाला ती एकटं सोडित नाही, त्यांची मॅज्युरिटी, म्हणून पन्नास रुपये किलो. खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी बहुबंदच चोपले. तू फुकाट म्हणणं तरी घेऊन जा. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत किंमत नाही, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का? सोपं गणित आहे ना. म्हणून एक व्हा. आणि आणखी एक वाक्य वाढ पुढचं सांगतो, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण जरूर करा, पण धर्माच्या बाबतीमध्ये एक व्हायला शिका. हे धर्माची जागा आहे, हे धर्माचं व्यासपीठ आहे. इथं हजारो समाजात एकत्र बसलाय. जाती एक सांगतो, हीच माणसं पुढं कान तीच पुढं कान, त्यांचीच नावं का घेतली ह्यांचीच नावं घेतली आणि ती माणसं मला विचारातच घेत नाही. हे तुमचे जे वाद आहेत ना, हे तुमचे वैयक्तिक वाद आहे. इथं संकट धर्मावर आले, तुझी अगरबत्ती कुठं लावतो र? ह्याचं नाव आणि त्याचं नाव, हे का तुझ्या घराचा कार्यक्रम आहे का? इथं मानापानाच्या अपेक्षा करू नका. धर्माच्या ठिकाणी, संप्रदायाच्या ठिकाणी, सगळं गाव जिथं एक होतं अशा ठिकाणी सगळ्यांना समजून घेऊन आपल्याला पुढं चालायचं आहे. ही आपली भारतीय संस्कृतीची, हिंदू धर्माची परंपरा आपल्याला पुढं चालवायची, हे प्रत्येकाची जबाबदारी. जुन्या माणसाने सत्य टिकून ठेवले हे त्यांचे आपल्या उपकार आहेत, पण ह्याच्या पुढे हे धर्माची पालखी तरुण मुलांना तुमच्या खांद्यावर आहे. आज बहुसंख्य तरुण मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. तरुण आहे, जवान, तो या महाराष्ट्राच्या मातीचे आहे शान. ज्ञानेश्वरी गाथा भगवत आई वडिलांच्या चरणावर ठेवतो भान, तरच महाराष्ट्राच्या मातीचे उंच होईल मान. कष्ट करा, कष्टाशिवाय माणसं मोठी होत नसतात. म्हणून आपल्या बाराकडे सुरुवातच कपच नाही. क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क आहे. आधी काम करा आणि मग खा. ख. बाराखडी नीट ऐका बरं का. कष्ट करा क, मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व नेऊ नका. ग, गर्व नको. आणि ज्याला गर्व झाला ते शंभर टक्के घसरणार. घ. एक एक शब्द पुढे चालायचे, बाराखडी नीट ऐका. आणि घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. च.
हा, चमच्याला विचित्र असतो, चमचा तोंडावले खास बोलतो, वा वा वा, तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही आणि औंधा आपलंच वार आहे. म्हणजे नुसतं माणसाला पिटवून देणे हे चमच्यांचं काम. वा, विकास फक्त तुम्हीच करू जाणार. तोंडावर कुठे गेल्या भंगार येते, त्याने तर वाटोळ केलंय. हाय का? म्हणजे नेमका विश्वास तरी कसा ठेवा बा असल्या चमच्यांवर. पूर्वी चमचे चांदीचे होते, आता चमच्यांची चांदी घ्या. चमचा त्या क्वालिटीचा पाहिजे. हा, आयुष्यात कधी कोणाचा चमचा होऊ नका. जो आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही तो जिंदगी एकदा छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. शिवाजी महाराज कोणा चमचा नाही झाले. आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही, निजामशाही, छत्रपती म्हणले आपले एकच शाही, त्याचं नाव शिवशाही. स्वराज्य निर्माण केलं. आणि ज्याला छत्रपती व्हायचंय त्यांनी कधीच कुणावर जळू नका. ज च छ ज. हा, मान माणसाने मळका असावं पण जळका नसावं. सध्या नवीन रोग आलाय, जळका रोग. तिकडं आलाय का? हा, सगळीकडेच आहे. त्याचे लक्षणं सांगू का? पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड होणे, दुसऱ्याची प्रगती बघून पोटात गोळा उठणे, हे जळक्या रोगाचे लक्षण आहेत. लक्षणं सांगितलं, औषध बी सांगावं लागेल ना. ह्याचं औषध महाराष्ट्रात एकाच गावात भेटते, कधी गेले तर घेऊन या. पाचशे रुपयाच्या आसपास त्या औषधाची किंमत आहे. त्या गावचं नाव आहे देहू, डॉक्टरचं नाव तुकोबर आणि औषधाचं नाव आहे गाथा. गाथा हे जळक्या रोगाला औषध आहे बरं का. आणि त्याच्यातले एकच इंजेक्शन सांगतो, त्याच्यात बऱ्याच गोळ्या आहेत आणि एक पॉवरफुल आहे. एका इंजेक्शनात काम तमाम होते. जळक्या रोगावलं औषध. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. चित्त निर्मळ ठेवा, जळाजळी करू नका. आपली माणसं मोठी करा शिका. आपला गायक आहे, वादक आहे, परिसरातला कीर्तन कराय करा सहकार्य. गावातला माणूस बिझनेसमध्ये उतरला, करा सहकार्य. गावातला माणूस तालुक्याच्या राजकारणात चमकतोय, उचलून खांद्यावर घ्या. एकमेकाच्या तांगड्या ओढू नका, त्याच्या तांगड्याला धरून जागा, जळू नका. ज म्हणजे आयुष्यात कधी कोणावर जळाला नाही, देव त्याची झाडा झडती होऊन देत नाही. झ आयुष्यात टकाटक ट, मुद्द्यावर ठाम रा ठ, संकटाला डगमगू नका ड, मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका ढ, प्रत्येक क्षेत्रात तरबेज व्हा त, तरबेज असेल तर थकू नका थ, यश मिळन पण जरा दम धरा द, दम धरण्यासाठी धाडस ठेवा ध, आणि धाडशी जरी झाला तरी नम्रता सोडू नका न, त थ द ध न. एवढीच बाराखडी भरपूर झाली तुम्हाला. आता सगळीच एकदा सांगितलं की तुमच्यावर लोड येईल, कारण जे हुशार डॉक्टर असतो त्या गोळ्या सुद्धा मापात देत असतो आणि लय गोळ्या एकदा दिल्या मग चक्कर येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाहा विठाला.
पण सुरुवात काय? क कष्ट करा. हे तरुण मुलांना विनंती, कामाला लाजू नका, मनगटातली धमक जरा जगाला दाखवा. तरुण कशाला म्हणायचं? तेजस्वी आहे, तपस्वी आहे, तत्पर आहे, त्याला तरुण म्हणतात. म्हणून तुम्ही जरा जागरूक राहा आणि व्यसन करू नका. आई वडिलाची सेवा करा. स्वतःच करतो तर स्वतःच्या मनगटाच्या हिमतीवर कमवा, का तुमची लग्न होणार नाहीत. क्वालिटीला किंमत आहे ना. सध्या लग्नाचं लय अवघड झाले, मुली झाल्यात कमी, त्याच्यामुळे त्यांना आले डिमांड आणि पोरींच्या आईला आले मार्केट. हा, पोरींच्या आईला जेवढं मार्केट आहे तेवढं कांद्याला सुद्धा नाही आता. आता वाढीवला वाटतं थोडा, हा मेला शेतकरी, पण त्यांना लय मार्केट आहे. पोरींच्या आई डायरेक्ट सांगतात पाहुण्याला, आमची मुलगी कोणाला बी द्यायची नाही. हा, मुलगा दिसाय छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे, त्याला आईबाप नसले पाहिजे. मारिता का दुसऱ्याचा आईबाप तुमच्या लेकीच्या सुखासाठी? हा, अपेक्षाच माणसाला. आणि पोरांना सांगतो मूर्ख हो जरा, क्वालिटी कमवा. डॉक्टर वा इंज मला सांगा, डॉक्टरला बायको मिळाला असं घडलं कधी? पी एस ला बायको मिळाला आले का पेपरला बातमी? बायका कोणाला मिळाला बोंबलत फिरणार ना. थोबाडात मावा ढाब्यावर जातो, दारू पितो, आई संग भांडणं, बापा संग भांडणं, अख्ख्या गावात राडा करायचा. गावात कोणचा मॅटर झाले तर तुझंच नाव पुढे येतं. हे तर लायकी कमी गावात. तुला बघितलं तर डीजे वाल्याला सुद्धा घाम सुटतोय. असला तो पेल्या अंग हली तो त्या डीजे वाल्याला सुद्धा तुझा ताल कळना, तो नेमका कोणच्या तालात, दीड तालात का आड तालात नाचतोय ती. असला तर गायबानेवाने तू पेल्यावर तुला सोमवार ना धुंबार. त्या नवरदेवाला बी काय सुधारणा, ते भांबावलेला असतं, चष्मा लावतो आणि घोड्यावर बसतं, घोडा घोड्यावर बसतो. चष्मा नुसता आबाळाकडेच बघतो. चार पाच पेताडे खताडी त्या बाटलीसाठी त्याच्या पुढं पुढं करा. दोन चार जण गोंड्या लावाय, दोन चार जण घाम पुसाय, दोन चार जण बोटाच्या द्वारे बांधाय. त्याला वाटतं इतके जण माझ्या हाताखालीत म्हणजे मी इंद्र झालं. इंद्र ना तो दल इंद्र आहे, तू कसा इंद्र आहे तू? तुला रुपया कमाची आकला बापाची मजा करता झपकीवला पाहिजे घ्यायचा इंद्र आहे रे तू. जेव्हा काय डीजे वाजला गोडा उदळा नाचताना नवरदेवच घेऊन गेला, ते बघितलं का मोबाईलला? आमच्या जिल्ह्यात झालं, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. हा, नवरदिवस न्यायला लागणार तो तीन किलोमीटर येड्या बापळीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला, त्याला वडू वडू बाहेर काढला तरी त्याचा एक तडाखा, नवरी कुठे? लोक म्हणजे तिचं कालच झालं. मला मी आता काय करतो, असा डीजे पुढं नाचाय मोकळा, आता काय करतो रे? खैरे काही म्हणे असली उग बावळाटपणा काय क्वालिटी कमवा, नाही तर ते सोलापूर सारखा मोर्चा काढावा लागेल. सोलापूरचा मोर्चा बघितला का पोरांनी? गेल्या वर्षी काढला होता, पाचशे पोरांनी कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला. आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर म्हणले काय मागण्या तर ह्यांच्या, घ्या रे ह्यांना बैठकीत, बोला काय म्हणणे. काहीच म्हणणं नाही, म्हणले आम्हाला बायका द्या. आता तुम्हाला बाय.